मी 61 लाख रुपयाला बैल खरेदी करू शकतो, तर मी 1.25 कोटी रुपयाला बैल का विकू शकत नाही?
विकू शकत नाही.
जर माझ्याकडे चांगली वस्तू असेल, चांगला पळणारा बैल असेल. ज्यावेळेस मी बैल सर्जा खरेदी केला आमचे आदरणीय gautambhaiyya kakade यांच्याकडून, त्यावेळेस बऱ्याच लोकांनी मला फोन करून सांगितले की गौतम भैया हा व्यापारी माणूस आहे, त्यांनी तुम्हाला गंडवले.
मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील सर्वात मोठी खरेदी काही दिवसांआधीच झाली होती आणि ती खरेदी होती gautambhaiyya kakade यांच्या सर्जाची. तब्बल 61 लाखाला सर्जा याला ranjit nimbalkar sir यांनी खरेदी केला होता आणि तेव्हापासून या दोघांची मैत्रीची चर्चा सुरू झाली होती आणि त्याच मैत्रीला काल रात्री पुण्यातील निंबूत येथे तडे गेलेले आहे. नेमका काय आहे मॅटर हे या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, माझे नाव संकेत, स्वागत आहे आपले लय भारी माहितीच्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील एक लोकप्रिय नाव ते म्हणजे gautambhaiyya kakade. प्रेमळ व्यक्तिमत्व म्हणून त्यांना समजले जायचे, पण काल रात्री बैलगाडा प्रेमींना धक्का देणारी अशी एक घटना याच व्यक्तीच्या हातून घडलेली आहे. आपल्याला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी काकडे यांनी निवृत्तीची घोषणा केली होती आणि आपल्या लाडक्या सर्जाचा सौदासुद्धा त्याच रात्री त्यांनी केला होता. तब्बल 61 लाखाचा हा सौदा असून सर्जाला ranjit nimbalkar sir यांनी विकत घेतला होता. तेव्हापासून यांच्यामधल्या मैत्रीच्या चर्चा होऊ लागल्या आणि त्याचेच उदाहरण म्हणजे 3 दिवसांआधीच निंबाळकरांचा सुंदर याला काकडे यांनी खरेदी केला. हा सौदा कितीला झाला याची खरं तर कोणालाच माहिती नव्हती, परंतु निंबाळकर सरांच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीमध्ये हा सौदा 37 लाखाला झाला असून काकडे यांनी 5 लाख ॲडव्हान्स दिले आणि बाकीचे 32 लाख नंतर देतो म्हणून कळवलं. परवा रात्री gautambhaiyya kakade यांनी निंबाळकर यांना फोन करून तुमचे 32 लाख घेण्यासाठी तुम्ही घरी या असे कळवले. निंबाळकर हे आपल्या पत्नीसह मुलगी आणि 2 मित्रांना घेऊन काकडे यांच्या निंबूत येथील घरी गेले. मी तुम्हाला तुमचे सर्व पैसे देतो, पण आधी या डॉक्युमेंट्सवर सही करा असे काकडे यांनी सांगितले. परंतु आधी पैसे द्या मगच मी सही करतो असे निंबाळकर यांचे शब्द होते. निंबाळकर काही सही करायला तयार नव्हते. नसेल जमत तर तुमचे 5 लाख परत देतो, माझा बैल परत घेऊन जातो असे निंबाळकर सर बोलले असता नाही द्यायचा तुला बैल आणि तुझे पैसे पण नाही देत जा असे काकडे म्हणू लागले. दोघांमधील वाद वाढू लागला असता गौतम काकडे यांनी त्यांच्या घरातील 2 सदस्यांना बोलवले व त्यांनी निंबाळकर सर यांच्यावर हल्ला करण्यास सुरुवात केली आणि gautambhaiyya kakade यांनी आपल्याकडील बंदुकीतून निंबाळकर यांच्यावर गोळी झाडली. ही गोळी सरांच्या डोक्याला लागली असून ते सध्या गंभीर जखमी झाले आहेत. सध्या हाती आलेल्या माहितीनुसार निंबाळकर सर हे सुखरूप आहेत. त्यांच्या पत्नीने केलेल्या फिर्यादीनंतर 2 जणांना अटक करण्यात आली असून सध्या गौतम काकडे हे फरार असल्याचं समोर येत आहे. ते सध्या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. आता त्यांच्यावर पुढे काय कार्यवाही होते ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.
मित्रांनो, सध्या बैलगाडा क्षेत्रात सुरू असलेल्या गुन्हेगारीविषयी तुम्हाला काय वाटतं हे तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.